हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते वाळवणच्या चकलीची रेसिपी, जी आपण एकदम परफेक्ट मोजमापासोबत बनवूया आणि एकदम कुरकुरीत बनते, जी लहान मुलांना तर खूप आवडेल, सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग बनवूया कुरकुरीत अशी वाळवणची चकली.
तांदळाच्या चकल्या बनवण्यासाठी मी राशनचा तांदूळ घेतलेला आहे. हा बरोबर एक किलो घेतलेला आहे तांदूळ. तर आपण याला पहिलं धुवून घेऊ आणि शक्यतो राशनचाच तांदूळ घ्यायचा आहे. या तांदळाने आपल्या चकल्या खूप छान होतात आणि एकदम पांढरा शुभ्र आणि फुलतात, त्यामुळे दुसरा महागाचा तांदूळ घेण्याची जरूरत नाही आहे. तुम्ही राशनच्याच तांदळाचे केल्या तरी चालतात. याला डस्ट खूप प्रमाणात असते, तर आपण याला तीन ते चार वेळेस धुवून घेऊ. तांदूळ एकदम असा चोळून चोळून धुवायचा आहे, म्हणजे पांढरा शुभ्र निघतो. क्लीन करून घ्यायचा आहे हाताने चोळून. असं तीन ते चार वेळेस धुवून घ्यायचा आहे व्यवस्थित. तांदूळ मी तीन ते चार वेळेस धुवून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ओतून घेऊ पिण्याचं पाणी. तांदळाच्या वरपर्यंत पाणी ओतून घ्यायचं आहे आणि हा तांदूळ आपण दोन दिवस भिजवत घेणार आहात, पण दररोज याच्यावरचं पाणी बदलायचं आहे आणि नवीन टाकून घ्यायचं आहे. असं आपण याला दोन दिवस भिजवून घेणार आहात. तांदूळ आपण झाकून ठेवूयात. मी दोन दिवस तांदूळ भिजवलेले आहेत. हे पहा, खूप छान भिजलेत. अगदी हाताने असे केले मसलले तरी हे तुटले जात आहेत. व्यवस्थित भिजलेत आपले तांदूळ. तर आपण याला एक ते दोन वेळेस आणखीन धुवून घेऊ. मी दोन वेळेस तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आपण दोन दिवस भिजत ठेवल्यामुळे खूप छान भिजलेत हे. तर आपण याला आता मिक्सरमधून काढून घेऊ. मिक्सरमध्ये मी याला वाटून घेते. तांदूळ आपले जास्त आहेत, त्यामुळे दोन तीन वेळेस तरी वाटून घ्यावे लागतील. आणि तांदूळमध्ये पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. पाणी जास्त झालं तरी चालतं, फक्त बारीक वाटून घ्यायचं आहे. हे एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. याच्यामध्ये पाणी टाकून वाटून घेऊ. हे बघा, मी मिक्सरला तांदूळ वाटून घेतली आहेत. एकदम स्मूथ अशी पेस्ट बनलेली आहे, एकदमच स्मूथ झालेली आहेत. आणि याच्यात पाणी कमी जास्त झालं वाटताना तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आपण अशी. आता मी बाकीचे पण तांदूळ असेच वाटून घेते. हे वाटलेलं तांदूळ मी एका दुसऱ्या पातेल्यात काढून घेते. मी सगळे तांदूळ वाटून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यात पण पाणी टाकून घेते आणि हे पाणी पण मिक्सरचं भांडं विसून या पातेल्यात टाकून घेते.
मी सगळे तांदूळ वाटून घेतलेले आहेत व्यवस्थित. आता आपण हे तांदूळ एक दिवस परत भिजत ठेवायचे. हे वाटलेले तांदूळ, हे म्हणजे वाटलेले पीठच आहे आपलं, तर हे आपण रात्रभर असंच ठेवून देऊ. हे तांदळाचं पीठ बनवलेलं मी रात्रभर भिजत ठेवलेले. तर हे बघा पाणी वर आलेलं आहे आणि खाली खाली आपल्या तांदळाचं पीठ जमा झालेलं आहे. आपण हे वरचं पाणी एकदम अद्दर काढून घेऊ. पाणी पाणीच अद्दर काढून घ्यायचं आहे, एकदम हलक्या ह्यानं काढून घ्यायचं असं. हे बघा खाली छान असं पीठ तयार झालेलं आहे आणि हलक्या हाताने हे काढून घ्यायचं वरचं वरचं आणि खालचं पीठ यायला लागलं असं की बंद करून घ्यायचं आहे. पीठ यायला लागलं की पाणी काढून घ्यायचं, बंद करून घेऊ आणि हे पिठात आपण मिक्स करून घेऊ. आपलं पांढरं शुभ्र असं छान पीठ तयार झालेलं आहे. हे बघा याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी. आता हे पीठ मी मोजून घेते, म्हणजे आपल्याला आपले पाणी ठेव ह्याच्यात मिक्स करण्यासाठी किती लागेल याचा अंदाज कळेल परफेक्ट प्रमाण. तर आपला चीक हे दोन पातेले आहे बरोबर, हे दोन पातेले आहे. तर मी आता हे पातेलं रिकामं करून घेते, कारण याच पातेल्यानं आपल्याला याच्या एवढंच दोन पातेले भरला आहे आपला चीक, तर दोन पातेलेच पाणी घ्यायचं आहे. मी एक मोठ्या साईजचं पातेलं घेतलं आहे. हे जाडबुडाचं पातेलं आहे, थोडंसं जाडबुडाचंच पातेलं घ्यायचं आहे म्हणजे आपलं पीठ खाली चिटकलं जात नाही आपण बनवलेला चीक. तर मी या पातेल्याने चीक मोजून घेतलेला आहे. तर दोन पातेले झालेले आहे, तर मी दोन पातेले पाणी याच्यामध्ये घेते. हे परफेक्ट माप असलं तर आपल्या चकल्या बिलकुल चुकल्या जात नाहीत, त्यामुळे जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आता मी पातेले गॅसवर ठेवलं आहे, याच्यात टाकून घेऊ आपण. अगदी हलकं असं असं थोडंसं भरून घ्यायचं चम्मच, जास्त पण गच्च नाही, सपाट असा. असे दोन चम्मच टाकून घेऊ आपण, न गच्च भरता एकदम असा सपाट. याच्यामध्ये काय होतं, वाळल्यानंतर परत जास्त खारट लागले जातात चकल्या पापड्या, त्यामुळे मीठ थोडंसं कमी पडलं तरी चालतं, तेवढं मीठ बस होतं.
आणि पाव चम्मच पापडखार टाकून घेते मी याच्यामध्ये. आपण पातेले झाकून घेऊ म्हणजे पटकन उकळी येईल. आपण मोजून घेतलेला चीक जर जास्तच घट्ट असेल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस पातेल्यात टाकू हा चीक त्यावेळेस थोडासा लिक्विड टाईप असेल तर पटकन विरघळला जातो पाण्यात, पटकन मिक्स होतो. पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकून घेते आपण तयार केलेलं तांदळाचं हे चीक. थोडंसं थोडंसं टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. थोडंसं थोडंसं टाकत टाकतच मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर गुठळ्या बनतात त्याच्या. पटपट पटपट मिक्स करून घ्यायचं आहे.
मी सगळा चीक ओतून घेतलेला आहे. आता मी लाटण्यानं हा चीक मिक्स करते आहे. कंटिन्यू लाटण्यानं चीक मिक्स करत राहायचं आहे. थोडा पण स्लो झालं तर याच्यामध्ये गुठळ्या होतात, त्यामुळे कंटिन्यू लाटण्यानं मिक्स करत राहायचं आहे. चीक आपला एकदम स्मूथ बनेपर्यंत लाट
छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, कुठेही गुठळ्या झालेल्या नाहीत आपल्या पिठामध्ये. एकदमच छान झालेले पीठ आणि एकदम पांढरं शुभ्र दिसतंय. पक्कडने पकडून पण तुम्ही व्यवस्थित लाटण्याने मिक्स करून घ्यायचं आहे सगळं असं. पातेलं हललं जातं, त्यामुळे एका हाताने पकडून एका हाताने मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आपला चीक मस्त मिक्स करून झालेला आहे आणि छान घट्ट झालेला आहे आणि कुठेही गुठळी वगैरे नाही झालेली. हाताला थोडंसं पाणी लावून हे काढून घ्यायचं पीठ लाटण्याचं. हाताला पाणी लावल्यामुळे चटका बसला जात नाही आणि पटकन निघलं जातं. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी आणखी एक्स्ट्रा टाकायची आवश्यकता नाही आहे. फक्त गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि याला वाफवून घ्यायचं आहे आपण. याला झाकून ठेवू आपण पाच ते सात मिनिट. एकदम लो गॅस करायचा आणि ठेवायचे सात मिनिट झाकून, म्हणजे मस्त वाफेनं हा चीक शिजला जाईल. सात मिनिट मी चीक शिजवून घेतलेला आहे. हा फार शायनी दिसतोय. आपण याला परत एकदा मिक्स करून घेऊ, म्हणजे छान शिजला जाईल.
परत मी एकदा पकडणे पकडून याला मिक्स करून घेते, म्हणजे मस्त खालचा वर आणि वरचा खाली होईल. सगळा छान मिक्स करून घ्यायचा आहे. मी मस्त मिक्स करून घेतला आहे सगळा चीक. आता परत एकदा आपण लाटण्याचं हे पीठ काढून घेऊ आणि परत याला पाच ते सात मिनिट झाकून ठेवू एकदम कमी आचेवर. गॅस स्लोच ठेवायचा आहे, म्हणजे पीठ मस्त शिजलं जातं आणि नंतर आपल्या चकलीचे तुकडे पडत नाहीत. तुम्ही जर पहिल्याच वेळेस बनवत असाल तर सुरुवातीला जर वाटलं का गाठी बनतायत तर काही प्रॉब्लेम नाही, फक्त पाणी उकळून घ्यायचं व्यवस्थित आणि पीठ मिक्स करत राहायचे पटपट. थोडंसं वाटलं सुरुवातीला तरी मिक्स करायचं सोडायचं नाही आहे, व्यवस्थित फटफट मिक्स करून घ्यायचं आहे. बिलकुल गाठी नाहीत होणार याच्यामध्ये, तुम्हाला एकही गुठळी सापडणार नाही. फक्त मिक्स करायचं सोडायचं नाही आहे, कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे, बिलकुल होणार नाहीत गुठळ्या याच्यामध्ये. आपण याला परत पाच ते सात मिनिट परत वाफेवर शिजवून घेऊ. मी परत आठ ते दहा मिनिट एकदम लो गॅसवरती हा चीक शिजवून घेतलेला आहे. तर आता आपण पाहूया आपला चीक शिजला आहे का. तर त्यासाठी हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि चम्मचनी थोडासा चीक घ्यायचा आहे आणि हातावर याची गुठळी करून पाहायची आहे. जर हा चीक आपल्या हाताला चिटकला नाही थोडा पण, हे बघा अशी गोळी करून पाहायची, बिलकुल हाताला आपल्या चिटकली जात नाही आहे, म्हणजे आपला चीक व्यवस्थित शिजलेला आहे. असा व्यवस्थित शिजून घ्यायचा आणि नवीन जे बनवत आहेत त्यांनी बिनधास्त बनवायचं. आता मी शेवगा घेते आणि ही प्लेट घेते मी चकलीवाली, ही टाकून घ्यायची आहे. चकलीवाली प्लेट मी टाकून घेतलेली आहे. तर आपण याला चम्मच, छोटा चम्मच घ्यायचा आहे आणि चम्मचने हे भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये. हे फुल भरून घ्यायचं आहे. फुल म्हणजे अगदी दाबून दाबून भरायचं, म्हणजे आपली चकली कुठे तुटली जात नाही. चम्मचच्या साहाय्याने याला असं दाबून घ्यायचं आहे, हे पहा असं. आणि हे पीठ झाकून ठेवायचे कमी गॅसवरतीच. गरम पीठ असलं तर आपल्या चकल्या लास्टपर्यंत व्यवस्थित होतात, त्यामुळे हे पीठ आपण चकल्या करेपर्यंत पंच्याहत्तर टक्के चकल्या होईपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे. हे पहा मी एक चकली करून दाखवते तुम्हाला. हे एकदम सोपी जाते चकली बनवायला, जास्त एनर्जी न लागता पण होते. तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही छोटी मोठी चकली बनवून घेऊ शकता. या टाईपमध्ये बनवून घ्यायच्यात.
मी सगळ्या चकल्या बनवून घेतल्या आहेत. हे पहा,
आता या चकल्या दोन दिवस उन्हात वाळवून घ्यायचे, चांगल्या कडकडीत उन्हात. चकल्या मी दोन दिवस छान उन्हात वाळवून घेतलेले आहेत, एकदम कडकडीत उन्हात वाळवून घेतलेले आहेत. चांगल्या वाळवून घेतल्या की छान टिकतात, त्यामुळे उन्हात वाळवून घेणं पण जरुरी आहे. मी आता तुम्हाला ही चकली तळून दाखवते. हे पहा, पटकन फुलली जाते, अगदी सात ते आठ सेकंदात तरी फुलली जाते एकदम छान. फार कुरकुरी बनते ही चकली. हे बघा, एकदमच कुरकुरीत बनली जाते चकली आणि एकदम टेस्टी आणि एकदम क्रंची बनते.
पहा, आपल्या चकल्या खूप छान फुलल्या जात आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.